मुंबईतील अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाची पहिली यादी जाहीर झालेली आहे, पण या यादीमध्ये अनेक महाविद्यालयांचा टक्का घसरल्याचं चित्र आहे. अनेक टॉपर्सनं इंटिग्रेटेड कॉलेजेसमध्ये प्रवेश घेतल्यामुळे नामांकित कॉलेजेसचा कट ऑफ घसरल्याचं बोललं जात आहे. पहिल्या कट ऑफ लिस्टमध्ये तब्बल दीड लाख मुलांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा झालाय. तीन वेळा डेडलाईन चुकवल्यावरती परवा विद्यार्थी पालक झोके झोपेमध्ये असताना मध्यरात्री एक वाजता ही यादी जाहीर झाली होती.
ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या दरम्यानचे जे काही विद्यार्थी आहेत, ही विद्यार्थी मागील वर्षीच्या तुलनेनं कमी होते, त्यामुळे कदाचित हे झालं असेल. आणि आपण म्हणता जसं इंटिग्रेटेड कॉलेजच्या संदर्भामध्ये तेही एक कारण असू शकतं, परंतु ते व्हेरीफाय केल्यानंतरच त्याच्या संदर्भात बोलणं योग्य होईल.
कला वाणिज्य आणि त्यासोबतच विज्ञान शाखेच्या महाविद्यालयांची जी आहे ती कट ऑफ लिस्ट नेमकी काय सांगते त्यावरती आपण नजर टाकूयात. आर्ट्स बघा, कला शाखेच्या सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये दोन हजार सोळा साली चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के अशी ही कट ऑफ लिस्ट होती, ती आता चौऱ्याण्णव टक्क्यांवरती आलेली आहे यावर्षी. रुया कॉलेज आर्ट्स शाखा दोन हजार सोळामध्ये एक्क्याण्णव पूर्णांक आठ होती, यावर्षी ती नव्वद पूर्णांक सहा वरती आलेली आहे. जय हिंद कॉलेजमध्ये एक्क्याण्णव पूर्णांक चार तर दोन हजार सतरामध्ये म्हणजे यावर्षी एकोणनव्वद पूर्णांक आठ हे कला शाखेसाठी आहेत. विज्ञान शाखेचं पाहूयात, पेस कॉलेज अंधेरी दोन हजार सोळामध्ये त्र्याण्णव पूर्णांक दोन टक्के होती, यावर्षी ती ब्याण्णव पूर्णांक सहा टक्क्यांवरती आली. रुया कॉलेजमध्ये दोन हजार सोळा साली म्हणजे गेल्या वर्षी त्र्याण्णव पूर्णांक दोन टक्के होती, तर यावर्षी ती व्ही जी वडे वझे कॉलेजमध्ये बघूयात, दोन हजार सोळा साली ब्याण्णव पूर्णांक आठ होती, दोन हजार सतरामध्ये आता ते ब्याण्णव पूर्णांक सहा टक्क्यांवरती आलेली आहे. कॉमर्समध्ये एन एम कॉलेज दोन हजार सोळामध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक पाच तर दोन हजार सतरामध्ये एक्क्याण्णव पूर्णांक आठ. हे वाणिज्य शाखेचे पाहतोय आपण. एच आर कॉलेजमध्ये दोन हजार सोळामध्ये त्र्याण्णव पूर्णांक चार होते, तर दोन हजार सतरामध्ये म्हणजे यावर्षी एक्क्याण्णव पूर्णांक चार टक्के याच्यावरती आलेली आहे कट ऑफ लिस्ट. वाणिज्य शाखेच्या पोद्दार कॉलेजमध्ये पाहूयात, दोन हजार सोळामध्ये एक्क्याण्णव पूर्णांक आठ टक्के होती, दोन हजार सतरामध्ये ती एक्क्याण्णव पूर्णांक आठ सेम लागलेली आहे. तर पहिल्या यादीमध्ये ज्या मुलांची नावं जाहीर झालेली आहेत त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते पाहूयात.
मी मला एक्क्याण्णव टक्के होते आणि माझा फर्स्ट प्रेफरन्स हेच कॉलेज होतं रुईया.
ओके. आणि अ, कोणत्या स्ट्रीमसाठी तू हे ॲडमिशन?
मी सायन्ससाठी घेतलं आहे, सायन्स.
सायन्ससाठी घेतलं. अ, रुईया मिळालं नसलं असतं तर अ, अजून कोणकोणते तुझ्याकडे ऑप्शन होते, किंवा मग तू सेकंड राऊंडला गेला असता जर तुला कदाचित मिळालं नसतं?
नाही, माझ्याकडे तसे ऑप्शन होते म्हणजे रुपारेल, त्यानंतर साठे वगैरे, पण मला हेच कॉलेज पाहिजे होतं कारण की ह्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि कसं एक नामवंत कॉलेज आहे मुंबईत. मला तरी वाटते जर त्यांना जे प्रेफरन्सला पाहिजे आहे ना त्यासाठीच त्यांनी ट्राय करावं, कारण का तीन लिस्ट असतात, त्यामुळे जर त्यांना मिळून गेला त्यांच्या आवडीचं त्यांना सगळं मिळेल. म्हणून मला वाटते थांबायला पाहिजे आणि शेवटच्या लिस्टपर्यंत जायला पाहिजे.
अ, तुला किती पर्सेंट मार्क आहेत?
मला नाईंटी सिक्स भेटले.
तुला पण कितव्या प्रेफरन्स दिलं हे कॉलेज?
हे फर्स्ट प्रिफरन्सचाच होता आणि सायन्स स्ट्रीमला मी घेतलं आहे.
आणि आणि ह्या ऑप्शनमध्ये कोणकोणते तू कॉलेजेस ठेवले होते?
ऑप्शनमध्ये रुपारेल, एस आय एस आणि दोन तीन कॉलेजेस ठेवले होते.
ओके.
मला नाईंटी थ्री होते. मी सायन्स स्ट्रीम चूज केला आहे आणि माझा प्रेफरन्स हाच कॉलेज होता, कारण की लहानपणापासून मी हाच कॉलेजचा एक ध्येय ठेवलेलं, त्यामुळे मला हाच कॉलेज लागला गेला. मी बाकी चॉईसेस पण ठेवले, जसं की Father Agnel's, Ruparel, S I S, but first choice हाच ठेवला तर हाच लागून गेला.